या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक 22 मार्च रोजी देशभर राबवण्यात येत असलेल्या स्वयंपूर्ती जनता कर्फ्यूबाबत सकाळपासूनच सिन्नर शहरात प्रशासनाच्या वतीने पोलीस यंत्रणा सज्ज झालेली दिसत होती. रस्त्यावर अनावश्यक फिरणाऱ्या युवकांना समज देण्यात येत होती. नेहमी नागरिकांच्या गर्दीने फुलून गेलेला परिसर शुकशुकाट पसरलेले दिसून येत होते. शहरातील विविध भागात पोलीस यंत्रणा सर्व्हे करताना दिसत होते. गर्दी होऊ नये यासाठी पोलिसांनी कंबर कसलेले होते. केवळ जीवनावश्यक वस्तूंची दुकाने अर्थात मेडिकल व दवाखाना सोडून किराणा दुकानेही बंद झाली होती. मुख्य बाजारपेठ असणाऱ्या गणेशपेठ, लाल चौक, बाजारवेस, आडवाफाटा ते थेट सरदवाडी मार्गातील बायपासपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा असणारे दुकाने बंद दिसत होती. बाहेर पडलेल्या नागरिक व युवकांची कसून चौकशी करण्यात येत होती. या मोहिमेत सिन्नर पोलीस ठाण्याचे भगवान शिंदे, समाधान बोराडे, शहाजी शिंदे, विनोद टिळे, प्रवीण गुंजाळ आदींनी सहभाग घेत अनावश्यक गर्दी होणार नाही याची काळजी घेतली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.